नमस्कार, मी विकास मिरगणे. लवकरच तुम्हाला भेटायला येतोय लोकप्रिय अशा यूट्यूब चॅनलवर, म्हणजेच VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्मवर. निपक्ष, निर्भीड, रोखठोक प्रश्नांचा भडीमार करण्यासाठी मी पुन्हा येतोय लवकरच.
आगामी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं राजकीय रणनीती पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे करताना दिसून येत आहेत. या संदर्भात बैठक आयोजित करून पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे नेते सुधाकर घारे आक्रमक होऊन पुन्हा एकदा कर्जतच्या मैदानात सज्ज झाले आहेत. त्यामुळे जोरदार तयारी विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीनं राष्ट्रवादीचे नेते करताना दिसून येत आहेत. आता राष्ट्रवादीचे भाऊ कर्जतचे होणार आमदार अशा प्रकारची जोरदार मोर्चे बांधणी कार्यकर्त्यांनी सुरू केली आहे. त्यामुळे जोरदार मोर्चे बांधणी करण्याचं काम आत्तापासूनच सुरू झालंय. लोकसभा निवडणुकीचे निकाल येण्याआधीच सुधाकर घारे जोरदार मोर्चे बांधणी करून पुन्हा एकदा महेंद्र थोरवे यांना धक्का देण्याची तयारी त्यांनी आत्तापासूनच सुरू केली आहे. ज्ञानेश्वर बागडे, VikasNama, कर्जत.